नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे संदीप कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शेतीमाल बाजाराचा सविस्तर आढावा. आज आपण बोलणार आहोत पाच महत्त्वाच्या पिकाबद्दल, म्हणजेच सोयाबीन, कापूस, शेवगा, संत्रे आणि हरभरा. तर पाहूया आजच्या बाजारभावातील घडामोडी. तर चला तर मित्रांनो, सोयाबीन बाजारभावाचा आढावा आपण सविस्तर घेऊया. मागील 3 दिवसापासून सोयाबीनच्या भावात सातत्याने वाढ दिसून येत आहे. क्विंटल मागे जवळपास 100 ते 150 रुपयांची वाढ नोंदवली गेली आहे. यामागचं प्रमुख कारण म्हणजे दिवाळीनंतर कमी झालेली सोयाबीनची आवक, धान्यातील घटलेला ओलावा आणि राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांनी यांनी केलेली खरेदीची घोषणा. या सर्व कारणाचा एकत्रित परिणाम म्हणून सोयाबीन बाजारात सुधारित भाव दिसू लागले आहेत. सध्या प्रक्रिया करणाऱ्या प्लांटचे खरेदी दर 4550 ते 4600 प्रति क्विंटल दरम्यान आहेत. तर बाजार समित्यामध्ये सरासरी भाव पातळी 4000 ते 4100 इतकी आहे. असं असलं तरी हे दर हमी भावापेक्षा अद्याप कमीच आहेत. त्यामुळे अभ्यासकांचा सल्ला आहे की शेतकऱ्यांनी आपला माल सरकारी खरेदी केंद्रातच हमी भावाने विक्रीसाठी द्यावा. तर कापूस बाजार स्थिती पाहूया. देशातील आणि राज्यातील कापसाचे भाव अजूनही दबावाखालीच आहेत. सध्या कापसाला प्रति क्विंटल सरासरी 6500 ते 7000 दरम्यान भाव मिळतोय. CCI कडून हमी भावाने खरेदी सुरू झाली असली तरी बहुतांश ठिकाणी ओलावा जास्त असल्याने CCI तो कापूस स्वीकारत नाही. अशा ओलावा असलेल्या कापसाची विक्री खुल्या बाजारात केली जाते, मात्र त्याचे दर तुलनेने कमी मिळत आहेत. तर सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी 7710 रुपये प्रति क्विंटल आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव जाहीर केला आहे. म्हणून तज्ज्ञांचा सल्ला असा आहे की शेतकऱ्यांनी आपला कोरडा दर्जेदार कापूस CCIला देऊन हमी भावाचा लाभ घ्यावा. तर आता शेवगा बाजारभाव. राज्यातील बाजारामध्ये सध्या शेवग्याची आवक खूप मर्यादित आहे. दुसरीकडे शेवग्याला बाजारात जोरदार मागणी असल्यामुळे दर गेल्या 2 महिन्यापासून उच्च पातळीवर टिकलेले आहेत. आजही शेवगा सरासरी 6000 ते 7000 प्रति क्विंटल दराने विकला जातोय. ऑगस्ट महिन्यापासून झालेल्या पावसामुळे शेवग्याच्या पिकाला मोठा फटका बसला आणि त्यामुळे बाजारातील आवक आणखीनच घटली. व्यापारी आणि शेतकरी दोघांचाही अंदाज आहे की आवक पुढील काही आठवड्यामध्ये विशेष वाढणार नाही. त्यामुळे शेवग्याचे दर तेजीतच राहतील अशी शक्यता आहे. आता संत्रा बाजार. राज्यातील अनेक भागात संत्र्याला यावर्षी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अवकाळी पावसामुळे फळगळ मोठ्या प्रमाणात झाली आणि उत्पादन जवळपास निम्म कमी झालं. सध्या बाजारात संत्र्याची आवक मर्यादित आहे, तर मागणीही हवामान थंड असल्यामुळे थोडी मर्यादित आहे. त्यामुळे बाजारभाव स्थिर असून संत्र्याला सरासरी 5000 ते 6000 प्रति क्विंटल दर मिळतोय. आवक कमी आणि मागणी संतुलित असल्याने संत्र्याचे दर पुढील काही आठवडे स्थिर राहण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केलेली आहे.
आता हरभरा बाजारभाव. आता पाहूया हरभऱ्याचे बाजारभाव. दिवाळीचा हंगाम असतानाही हरभऱ्याचे दर सध्या दबावात आहेत. बाजारात हरभऱ्याची आवक अमर्यादित आहे, पण दुसरीकडे सरकारने केवळ 10% आयात शुल्क ठेवले असल्याने आयात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या आयातीमुळे स्थानिक बाजारात दबाव निर्माण झाला असून हरभऱ्याचे भाव सध्या 5100 ते 5300 प्रति क्विंटल दरम्यान आहेत. आगामी काळात आवक कमीच राहू शकते, परंतु आयात सुरू राहिल्यामुळे दरावरचा दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिलं सोयाबीन, कापूस, शेवगा, संत्रे आणि हरभऱ्याचा बाजारभाव आणि त्यातील बदल आणि या सर्व घडामोडीचं सविस्तर विश्लेषण. त्यामुळे अजूनही आपण जर संदीप कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवीन बाजार अपडेट, हवामान अंदाज आणि शेती संबंधित मार्गदर्शन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय जवान, जय किसान.